नमस्कार. चैत्र गुढीपाडव्याच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा. आगामी संवत्सर हे आपल्याला सर्वांना सुख आणि समृद्धीचं जावो अशी ईश्वराच्या चरणी प्रार्थना. या गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभारायला सांगितलेली आहे आणि त्यानंतर पंचांगाचं पूजन करायला सांगितलेलं आहे आणि पंचांग श्रवण करायला सांगितलेलं आहे. पूर्वीच्या काळी गावोगावी कोणी ना कोणीतरी ब्राह्मण, साधू संन्यासी हे घरोघरी जाऊन ज्योतिषी हे या गुढीपाडव्याच्या दिवशी त्या घरामध्ये बसून सगळ्या घरातले लोक ऐकायला बसायचे आणि पंचांग वाचून दाखवत असत आणि तो पंचांग श्रवणाचा विधी अनेक लोकांच्याकडे तो केला जाईल. आजही कित्येक लोक अशी आहेत की आपल्या घरी त्यानिमित्ताने ब्राह्मणाला बोलवून त्याच्याकडनं काही पूजा अर्चा करून त्यांच्याकडनं पंचांग श्रवण करणारेही आज लोक आपल्याला पाहायला मिळतात. परंतु हे काही सर्वांना शक्य नाही, म्हणून या Mandar Sumangal या यूट्यूब चॅनलच्या द्वारा मी या वर्षीचं पंचांग वाचून दाखवत आहे. तर जरूर आपण हे श्रवण करावं. हे गुढीपाडव्याच्या दिवशी पंचांग श्रवण करणं हे फार मोठं महत्त्वाचं काम आहे. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. अथ संवत्सर फलम. सजयति सिंधुरवदनो देवो यत्पाद पंकजस्मरणं वासरमणिरिव तमसां राशीं नाशयति विघ्नानाम. प्रारंभी श्री गजाननाचे स्मरण केले असता सूर्योदय होताच ज्याप्रमाणे तिमिर समूहांचा नाश होतो त्याप्रमाणे सर्व विघ्नांचा नाश होतो. तो सिंधुर्वदन देव उत्कर्ष पावत आहे. नत्वा नत्वा गणपतिं खेटान ब्रह्म विष्णु शिवात्मकान संवत्सर फलं वक्ष्ये सर्व कामार्थ सिद्धये. सर्व कार्याची सिद्धी होण्याकरता श्री गणपती, ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर यांना नमस्कार करून संवत्सर फल सांगतो. नूतन संवत्सर सुरू होते त्या दिवशी घरोघर ध्वज आणि तोरणे उभारावीत. मंगल स्नान, अभ्यंग स्नान करून ब्राह्मणासह देवांची आणि गुरूंची पूजा करावी. स्त्रिया, मुले यांना वस्त्र अलंकारांनी भूषित करून उत्साह करावा.
ज्योतिषाचा सत्कार करून त्याच्याकडून हे वर्षफल श्रवण करावे, म्हणजे हे सर्व वर्ष लाभप्रद होईल. प्रथम मंगल स्नान करून अमृतापासून उत्पन्न झालेल्या कडुनिंबाच्या कोळ्या पानांचे चूर्ण करून ते भक्षण करावे, म्हणजे अनेक व्याधींचा नाश होऊन सुख, विद्या, आयुष्य, लक्ष्मी, संपत्ती ही प्राप्त होत असतात. ही कडुलिंबाची पानं खात असताना त्यामध्ये मिरे, हिंग, मीठ, ओवा, साखर यांच्यासह पुष्पासहित कडुनिंबाच्या कोळ्या पानांचं चूर्ण चिंचेमध्ये कालवून रोगशांती होण्याकरता भक्षण करावे. या पंचांगस्थ गणपतीचं पूजन करावं, ब्राह्मण आणि ज्योतिषी यांचं पूजन करावं आणि याचकांना यथाशक्ती दान दान देऊन त्यांना संतोष द्यावा. मिष्टान्न भोजन त्यांना घालावं. नाना प्रकारची गीते, वाद्ये, पुण्यपुरुषांच्या कथा ऐकून हा गुढीपाडव्याचा दिवस घालवावा, म्हणजे संपूर्ण वर्ष सुखाने जाते. राजाचे फलश्रवण केले असता वैभव अचल होते. प्रधानाचे फलश्रवण केले असता कुशलता प्राप्त होते. अग्रधान्येशाचे फलश्रवण केले असता लक्ष्मी स्थिर होते. मेधाधिपतीचे मेघाधिपतीचे फलश्रवण केले असता वाणी सुरस होते. रसाधिपतीचे फलश्रवण केले असता धार्मिक बुद्धी स्थिर होते. पश्चात धान्याधिपतीचे फलश्रवण केले असता दीर्घायुष्य प्राप्त होते. चैत्रे पुण्यमये वसंत समये नव्यं फलं वार्षिकं नित्यं यः शृणुयादघौघदलनं चातुर्यशश्रीकरम्. वेदा विष्णुहरौ रवीन्दु महिजाः सौम्यो गुरुर्भार्गवो मन्दो गुशशि खश्च शत्रुदलनं कुर्वन्तु सर्वे ग्रहाः. मंदो गुस्सशिखश्च शत्रुदलनं कुर्वन्तु सर्वे ग्रहाः. प्रतिवर्षी वसंत ऋतूत पुण्यकारक अशा चैत्र महिन्यात नवीन वर्ष फल श्रवण केले असता पातकांच्या ओघांचा नाश होऊन आयुष्य, यश आणि लक्ष्मी यांची वृद्धी होते. ब्रह्मा, विष्णू, महेश, रवी, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू आणि केतू हे सर्व शत्रूंचा नाश करोत.
वर्ष प्रतिपदेच्या दिवशी जे भक्तिपूर्वक संवत्सर फल श्रवण करतात ते रोग, दुःख, दारिद्र्य रहित होऊन आनंदाने आणि धनधान्यांनी युक्त होतात. सूर्य तुमच्या आरोग्याची वाढ करो, चंद्र यशाची वाढ करो, मंगळ ऐश्वर्याची वाढ करो, बुध बुद्धीची वाढ करो, गुरु हा गौरवाची वाढ करू देत आणि शुक्र कोमल वाणीची वाढ करू देत. शनी आनंद आणि राहू बाहुबल देवो आणि तुम्हाला तो प्रदान करो आणि केतू तुमच्या कुलाची उन्नती करो. तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्र श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, करणाच्या श्रवणाने सर्व इच्छा पूर्ण होतात. ज्योतिषाकडून नित्य पंचांग श्रवण केले असता सिद्धी प्राप्त होतात. स्वस्ति श्री सूर्य सिद्धांत मतेन समस्त जगत उत्पत्ती स्थितलय कारण श्री महाविष्णोर्नाभिकमलोद्भवस्य वर्तमान ब्रह्माणः परमायुर्वर्षशतं तत्तरार्धं यातम्. उत्तर पंचाशदब्दे प्रथममासे प्रथमपक्षे प्रथम दिवसे त्रयोदश घटिकाः द्विचत्वारिंशत् फलानि अक्षरत्रयं च गतम्. श्री सूर्य सिद्धांत मताने जगाच्या उत्पत्ती, संरक्षण आणि लय यांना कारणीभूत अशा श्री महाविष्णूच्या नाभिकमलापासून उत्पन्न झालेल्या ब्रह्मदेवाचे आयुष्य शंभर वर्षे आहे. त्यापैकी पन्नास वर्षे होऊन गेली. सांप्रत एक्कावन्नाव्या वर्षाच्या पहिल्या महिन्याच्या पहिल्या पक्षाच्या पहिल्या दिवसाच्या घटिका तेरा, पळे बेचाळीस आणि तीन अक्षरे होऊन गेली. चार युगे एक हजार वेळेला येऊन गेली म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो. तेवढ्याच लांबीची त्याची एक रात्र असते. ब्रह्मदेवाच्या एका दिवसात चौदा मनु होतात आणि त्यांची नावे स्वायंभुव, स्वारोचिष, उत्तम, तामस, रैवत, चाक्षुष, वैवस्वत, सावर्णी, दक्ष सावर्णी, ब्रह्मसावर्णी, धर्मसावर्णी, रुद्रसावर्णी, देवसावर्णी, इंद्रसावर्णी. त्या एक एक मनूमध्ये एकाहत्तर महायुगे होतात. एका महायुगाची वर्षे त्रेचाळीस लक्ष वीस हजार अशी आहेत. याप्रमाणे चाक्षुष वर्ष पर्यंत चाक्षुष पर्यंत होऊन गेले.
चालू असलेले वैवस्वत मन्वंतर सातवे आहे आणि वैवस्वत मन्वंतरातील सत्तावीस महायुगे जाऊन अठ्ठावीसावे महायुग चालू आहे आणि कृतयुगाची वर्षे सतरा लक्ष अठ्ठावीस हजार, त्रेतायुगाची वर्षे बारा लक्ष शहाण्णव हजार, द्वापार युगाची वर्षे आठ लक्ष चौसष्ट हजार, सांप्रत चालू असलेल्या कलियुगाची वर्षे चार लक्ष बत्तीस हजार. तन्मध्ये षट शककर्तारः आदौ इंद्रप्रस्थे युधिष्ठिर शकः चतुश्चत्वारिंशद अधिक त्रिसहस्रयुताब्दाः द्वितीय उज्जनी उज्जयिन्यां विक्रमस्तस्य शकः पंचत्रिंशदधिकशतयुताब्दाः तृतीयः प्रतिष्ठानगरे शालिवाहनस्तस्य शकः अष्टदशसहस्रवर्षाणि चतुर्थो वैतरण्यां विजयाभिनंदनस विजयाभिनंदनस्तस्य शकः दशसहस्रवर्षाणि पंचमो गौडदेशे धारातीर्थे नागार्जुनस्तस्य शकः चतुर्लक्षवर्षाणि षष्ठः करवीरपत्तने कर्नाटके कल्क्यवतारः तस्य शकः एकविंशत्यधिक अष्टाशतमिताब्दाः. कलियुगामध्ये सहा शककर्ते असतात. शक सहा शककर्ते आहेत आणि प्रथम इंद्रप्रस्थात युधिष्ठिर धर्मराजा झाला, याचा शक तीन हजार चव्वेचाळीस वर्ष. दुसरा उज्जैनीत विक्रम झाला, त्याचा शक एकशे पस्तीस वर्षे. तिसरा पैठण येथे शालिवाहन, त्याचा शक अठरा हजार वर्षे. चौथा वैतरणी नदीचे काठी विजयाभिनंदन होईल, त्याचा शक दहा हजार वर्षे. पाचवा गौड देशात धारातीर्थी नागार्जुन होईल, त्याचा शक चार लक्ष वर्षे. सहावा कोल्हापूर प्रांतात कल्की होईल, त्याचा शक आठशे एकवीस वर्षे. कलियुगाच्या एकंदर वर्षातून अनेक वर्षे मागे पडली आणि चार लक्ष सव्वीस हजार आठशे पंच्याहत्तर वर्षे शिल्लक आहेत. अथ स्वस्ति श्रीमन्नृप पवित्र मार्क समयातीत गुजराती संवत वीसशे ऐंशी राक्षसनाम संवत्सरे मारवाडीय संवत वीसशे एक्क्याऐंशी अनल नाम संवत्सरे तथा श्रीमन्नृप शालिवाहन शके एकोणीसशे सेहेचाळीस क्रोधी नाम संवत्सरे राजा भौमः मंत्री शनिः कोशाधिपः भौमः मेघाधिपः शुक्रः, पूर्वसस्याधिपः भौमः, सेनादुर्गयोरधिपः शुक्रः, छत्रधनक्षेत्राणामधिपः चंद्रः, रसाधिपः गुरुः, आज्ञाधिपः शनिः, मध्यपश्चाद्धान्याधिपः रविः, नीरसे शेषः भौमः, व्यापारफलखेटक प्रतापानामधिपः बुधः, व्यवहारवस्त्रकाष्ठानामधिपः शुक्रः, नगराधिपः शुक्रः, सर्वेषामधिपः भौमः इत्याधिपाः. आदौ संवत्सरफलं कामार्ता स्युर्भूमिपालाः समस्ता युद्धे सक्ता ईचिता भीतिरुग्रा क्रोधिन्यब्दे मत् मध्यवृष्टिः कणानां वृद्धिः स्याताम्. क्रोधो लोभौ जनानाम. या क्रोधी नाम संवत्सरात लोकांची विषय वासना वाढेल. उंदीर आणि टोळ यांचा उपद्रव वाढेल. पाऊस पुष्कळ पडेल. धान्य वृद्धी होईल. लोकांमध्ये राग, लोभ हे विकार वाढतील. राजादी फलांची व्यवस्था. राजाचे फल सौराष्ट्र, काठेवाड, पंजाब, उत्तर प्रदेशाचा ईशान्य भाग, वराड, विदर्भ, दिल्लीच्या पूर्वेकडील प्रदेश आणि पाटणा इत्यादी ठिकाणी. प्रधानाचे फल बंगाल प्रांतामध्ये, मेधा मेघाधिपतीचे फल बिहार, जबलपूरचे बाजूला, तसेच गंगेच्या दक्षिणेला आणि गंगा आणि शोण यांच्या संगमाच्या पूर्वेला. धान्य राशी स्वामीचे फल गुजरातमध्ये, आर्द्रा प्रवेशाचे फल विंध्य पर्वताच्या दक्षिण भागी, रसाधिपतीचे फल कोकण, मध्य प्रदेश आणि राजस्थान यातील यामधील भूभाग, अर्धेशाचे फल आंध्र प्रदेशात, सेनेशाचे फल पंजाब आणि काश्मीरमध्ये, नीरसेशाचे फल दिल्ली, पंजाब उत्तरेकडील प्रदेश, फलाधिपतीचे फल गुजरात व सौराष्ट्रामध्ये. राजा मंगळ असल्याने धान्य आणि संपत्ती कमी होईल. आग, चोर आणि रोगराई यापासून त्रास होईल. पाऊस कमी पडेल. मंत्री शनी आहे म्हणून पाऊस कमी पडल्याने धान्य, फळे आणि फुले कमी मिळतील. आग आणि चोर यापासून लोकांना त्रास होईल. रोगराई वाढून लोक सुखी होणार नाहीत. मेघाधिप शुक्र असल्याने पाऊस चांगला पडून धान्य मुबलक होईल आणि संपत्ती वाढेल. लोकांना सुख समाधान मिळेल. खरीपाचा स्वामी मंगळ असल्याने पाणी आणि धान्य कमी होईल. आगीपासून आणि चोरांपासून त्रास वाढेल. लोकांमध्ये रक्ताचे विकार वाढतील.
रसांचा अधिपती गुरु आहे म्हणून पाऊस चांगला पडून पाणी भरपूर मिळेल. केशर, कापड, फळे हे विपुल मिळतील. कुश, चंदन आणि सोने मुबलक मिळेल. रब्बीचा स्वामी रवी असल्याने पाण्याची टंचाई होईल, रोगराई वाढेल, जोंधळा हरभरा कमी पिकेल. निरसांचा अधिपती मंगळ असल्याने पोवळे, तांबडे कापड, रक्तचंदन, तांबे यांच्या किमती वाढतील. आर्द्रा प्रवेश ज्येष्ठ शुद्ध चौदा शुक्रवारी एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी रात्री बारा वाजून सहा वाज मिनिटाने सूर्य आर्द्रा नक्षत्रात प्रवेश करतो. त्याचं फल लोकांच्या चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतील, लोक सुखी समाधानी होतील. यावर्षी वारुण नावाचा मेघ असल्याने यज्ञ याग होतील, सर्वत्र आनंद होईल. सोसाट्याचा वाऱ्यासह पुष्कळ पाऊस पडेल, पृथ्वी जलमय होईल. यावर्षी पृथुश्रवस नावाचा नाग असल्याने पाऊस थोडा पडून धनधान्याचा तुटवडा होईल. पशुपालक श्रीकृष्ण म्हणून जनावरांना आनंद होईल, धनधान्य वाढेल, दूध दुभते भरपूर होईल. मेघनिवास वाण्याच्या घरी असून रोहिणी नक्षत्र संधीवर पडले आहे, त्यामुळे खंडित वृष्टी होऊन धान्य कमी होईल. या वर्षी चार आढक म्हणजे पर्जन्यमान एकंदरीत चांगले असून त्यापैकी सहा भाग नद्या, पर्वत यावर आणि चार भाग भूमीवर याप्रमाणे इंद्र वर्षाव करेल. तिथींच्या श्रवणाने लक्ष्मी प्राप्त होते, वारांच्या श्रवणाने आयुष्याची वृद्धी होते, नक्षत्राने पातक जाते, रोगा योगाने रोगांचे निवारण होते, करणाच्या श्रवणाने चिंतित मनोरथ सिद्ध होतात, सर्वांच्या श्रवणाने नित्य गंगा स्नानाचे फल मिळते. हे शुभकारक वर्ष फल संवत्सर आरंभाच्या दिवशी जे भक्तीने श्रवण करतील ते वर्षभर सुखी होतील, वर्षभर सुखी होतील. इति संवत्सर फलम संपूर्णम श्री गजाननार्पणमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु. याप्रमाणे प्रत्येकाने गुढीपाडव्याच्या दिवशी हे पंचांग श्रवण जरूर करावं. आपल्याला पंचांग श्रवण व्हावं या इच्छेने हा व्हिडिओ मी तयार केलेला आहे. हा गुढीपाडव्याच्या आधीच एक दोन तीन दिवसच मी यूट्यूबला अपलोड करणार आहे. जरूर आपण याचा लाभ घ्यावा, इतरांना शेअर करावा, कॉमेंट्स कराव्या, लाईक करावा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांना हे पंचांगामध्ये असलेलं संवत्सर फल हे समजून येईल आणि हे वर्ष आपल्याला एकंदरीत कसं जाणार आहे, हे पंचांगांनी आपल्याला काय सांगितलेलं आहे याचं ज्ञान निश्चितपणे होईल. असेच माझ्या या चॅनलला जोडलेले राहा. चॅनल ज्यांनी सबस्क्राईब केलेला नसेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. मंगलमूर्ती मोरया, सरस्वती माता की जय. जय श्रीराम.